हे इथं दावन मलिक म्हणून देव आहे ना, तिथं आलोय आम्ही. तर हे बघा इथं काय काय करतात बघा दावन मलिकला. हे बघा, हे मलिदा करतात, चपात्या करून, चुरा करून, त्यात गूळ घालून, बडीशोप घालून मलिदा करतात. हे बघा इथं मलिदाचं काम चालू आहे. इथं चपात्या करत आहेत.
युट्यूबवर जात आहे.
एक जण लाटत आहे, एक जण भाजत आहे.
वैशाली पवार नाव आहे. टाकलं काय आता युट्यूबला.
इथं चपात्या बारीक करत आहेत हाताने आणि आता त्यात गूळ घालणार आहेत. तर अशा प्रकारे मलिदा करतात देवाला नैवेद्य दाखवायला. हे बघा इथं भाकरी करत आहे नैवेद्य दाखवायला. बोकड कापतात, मटणाचं जेवण असतंय. भाकरी करत आहेत बायका या. हे बघा किती मोठं पातेलं इथं मटण शिजत आहे. आता मटणाची भाजी करणार आहे.
हे भात झालाय, हे सपक मटणाचं आहे.
इथं थोडं उघडा, ते उघडा थोडंसं. इथं भात झालेला आहे. हे बघा किती मोठं पातेलं आहे. हे बघा हे भात शिजलेलं आहे. आता मटण करणार आहे आणि मग देवाला जाणार दावन मलिकला नैवेद्य दाखवायला. तुमचा चेहरा घेतो. <laughs> हे बघा हे माझ्या भाचीच्या सासूबाई आहेत. थांबा, असं करा. हे माझ्या भाचीच्या सासूबाई आहेत. तर ह्यांचं देवदेव आहे दावन मलिकला. आता इथं स्वयंपाक करून तिकडे नैवेद्य दाखवायला जायचंय. व्हिडिओ करायला. हे बघा हे माझ्या भाचीच्या सासूबाई खूप चांगले आहेत बरं का, आईपेक्षा चांगलं सांभाळतात भाचीला माझ्या. अगं दिसत ना कसं काय. ही माझी भाची आहे बघा, हिचं देवदेव आहे.
टमाटे धरा एक कॅरी बॅग बस.
तर आम्ही आलोय आता सोलापूरहून अक्कलकोटला आणि आता दावन मलीला जाणार आहे स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य दाखवायला. ते चेहऱ्यावर.